आरेतल्या गाई गुरं धुवायला आम्ही पाणी देतोय आणि मानवाला पाणी देत नाही, हे कुठेतरी विक्षिप्त वाटतं, चुकीचं वाटतं. ते मी काय स्वखुशीने काही नाही केलेलं जंगलामध्ये राहायला जाणार आहे. त्यालाही वाटतं माझा मुलगा चांगल्या घरामध्ये राहायला पाहिजे, मला पण शौचालय मिळालं पाहिजे, मी पक्क्या बिल्डिंगमध्ये राहिलं पाहिजे. परंतु परिस्थितीने असल्या कारणाने त्याला तो आरेमध्ये राहतो की आप्पा पाड्यात राहतो किंवा पोरेसच्या जाग्यात राहतो. तर एक आपला आर्टिकल 21 संविधानामध्ये आर्टिकल 21मध्ये आहे, त्याच्यामध्ये जो हक्क आहे, मला अन्न मिळालं पाहिजे, मला वस्त्र मिळालं पाहिजे, मला पाणी मिळालं पाहिजे, मला इलेक्ट्रिसिटी मिळाली पाहिजे.
पाणी वीज मिळाली.
त्या आर्टिकल 21च्या अनुषंगाने माझ्या देशातल्या नागरिकांना हे दिलंच पाहिजे.
आपला समाज मार्गदर्शकमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण खासदार रवींद्र वायकर साहेब यांच्याकडे आलेलो आहोत. गेल्या काही दिवसांपूर्वी दिल्ली येथे महत्त्वाची बैठक संपन्न झाली व आरे दुग्ध वसाहत व आप्पापाडा या विभागाच्या पाणी समस्या आहे, विजेची समस्या आहे. साहेब,
की मुंबईला आता 4400 दशलक्ष लिटर पाण्याची गरज आहे आणि आपल्याकडे ते 4100 दशलक्ष लिटर पाणी येतं आहे म्हणतात, पण तसं काही येत नाही, ते 3800 दशलक्ष लिटरच येत आहे.
पाण्याचं
आणि त्यामुळे अनेक ठिकाणी मग इकडे पाण्याचं प्रेशर दाब, तिकडे दाब, ज्यांनी बोंबाबोंब करतील तिकडे मग सोडून द्यायचं, बाकीच्या ठिकाणी दाबायचं. ही ती पद्धत वॉटर डिपार्टमेंटची आहे आणि ह्या मला चांगलं वॉकी मला अनुभव आहे या गोष्टीचा.
अनुभव.
आणि त्यामुळे आपल्या इथे आता रिडेव्हलपमेंट मोठ्या प्रमाणात झालेली आहे, म्हणजे मुंबईमध्ये प्रामुख्याने SRA slum redevelopment authority आहे. या ऑथॉरिटीच्या माध्यमातून आपण अनेक झोपडपट्ट्या ह्या डेव्हलप करतो आहे आणि या झोपडपट्ट्या डेव्हलप करताना असलेल्या लोकांना द्यायची घरं आणि बाकीची सेलची घरं, म्हणजे रिहॅब आणि रिसेल, सेल करायची अशी. रिहॅब म्हणजे जी लोकं राहतात त्यांना देणं, पुनर्वसन करणं होतं.
पुनर्वसन करणं
तर अशांना देत असताना डबल घरं होत जाणार, म्हणजे ते डबल वस्ती होणार, म्हणजे तिथे डबल पाणी दिलं पाहिजे.
होत जाणं. बरोबर बरोबर
परंतु पाण्याच्या ज्या योजना आहेत, आपल्याकडे 7 फक्त तलाव आहेत, ह्या तलावामधून आपण पाणी आणतो, तलावं तेवढीच आहेत, पाण्याच्या लाईन तेवढ्याच आहेत, रस्ते तेवढेच आहेत.
बरोबर
मग याच्यातनं मार्ग कसा काढायचा? तर याच्यातनं आपण 2031मध्ये आपण पाहिलं तर जवळजवळ 5100 दशलक्ष लिटर पाण्याची गरज आहे. मग ती गरज जर आपल्याला भागवायची असतील, वाढणाऱ्या झोपडपट्ट्यांच्या माध्यमातून डेव्हलपमेंट करत असताना आपल्याला गरज असेल, पुन्हा रिडेव्हलपमेंटमध्ये बिल्डिंग जाणाऱ्या बिल्डिंग असेल, डिलॅबेट असलेल्या बिल्डिंग असेल आणि त्याला वाढवलेला FSI असेल, तर हे जर प्रमाण व्यस्त झालं तर मात्र मग आपल्याला ते पर्यायाने लोक रस्त्यावरती उतरतील.
बरोबर.
आणि म्हणून 2031मध्ये आपल्याला 5100 दशलक्ष लिटर पाण्याची आपल्याला आवश्यकता आहे. आणि ते पाणी करायचं असेल तर गारगाई आणि पिंजाळ हे प्रकल्प अंमलात आणले पाहिजे. तर गारगाई आणि पिंजाळच्या माध्यमातून जवळजवळ 1150, एकातनं 450 MLT आणि एकातनं मला जवळजवळ 800 MLT असा पाण्याचा स्रोत आपल्याला मिळू शकतो. तर त्या बाबतीमध्ये आणि डिसॅलिनेशन म्हणजे समुद्राचं पाणी गोडं करणं, हे मी त्यावेळेला देखील मी स्टँडिंगला असताना ते मांडलं होतं की आपल्याला डिसॅलिनेशनला जायला पाहिजे. जर एखाद्या वेळेला पाऊसच लागला नाही, पडलाच नाही, जसं दुबई वगैरे या ठिकाणी डिसॅलिनेशनचे मोठे मोठे प्लांट आहेत, तशा पद्धतीने जर आपण आपल्या देशामध्ये आणि प्रामुख्याने मुंबईमध्ये जे कदाचित चुकून जर पाऊस पडणारच आहे, पण नाही पडला, कमी पडला, तर अशा वेळेला डिसॅलिनेशनच्या माध्यमातून ते पाणी गोडं केलं, समुद्राचं पाणी आपण गोडं केलं, त्याला डिसॅलिनेशन म्हणतात.
कमी पडला.
तर तो देखील एक पर्याय आपल्याकडे आहे आणि ते करून ठेवलंच पाहिजे. आपण दूरदृष्टीने वागलो नाही ना तर ते चुकीचं होईल. तुम्हाला माहिती आहे जगामध्ये सर्वात पाण्याचा साठा हा चीनमध्ये आहे. चीनने अशा अंडरग्राऊंड टाक्या बनवून ठेवल्या आहेत, कधी काही युद्ध काळ आला किंवा काही, कारण ते साम्राज्यवादी आहेत, म्हणजे ज्याची जमीन मिळेल तिथे कब्जा करणं वगैरे असं त्यांचं पहिल्यापासूनचं तो धोरण आहे. जसं इंग्रजांनी आपल्यावरती जसं राज्य केलं होतं तसं ते आहे. आणि अशा वेळेला त्यांच्याकडे पाण्याचा साठा, जसं बाकीच्या तेलाचा वगैरे साठा ते करतातच आहे, पण पाण्याचा देखील साठा त्यांनी अंडरग्राऊंड करून ठेवलेला आहे.
करून ठेव.
म्हणजे व्हिजनरी काम करतात. मग आपण आपल्या महाराष्ट्रासाठी, आपल्या मुंबईसाठी आपण व्हिजनरी काम करणार नाही आहोत का? आणि यासाठी मी ती कमिटी आणतोय. मी माननीय पंतप्रधान तेच सांगितलं, या पाण्याच्या संदर्भामध्ये आपल्याला मुंबईसाठी आम्हाला गरज आहे. त्यानंतर मुंबईमध्ये जी होणारी ट्रॅफिक, तर याच्यामध्ये कनेक्टिव्हिटी करणं, म्हणजे मेट्रो आणि रेल्वे याची कनेक्टिव्हिटी करायला पाहिजे, याच्या संदर्भात तो प्रश्न असेल. कचऱ्यावरती आपल्याला नियंत्रण आणलं पाहिजे, कारण लोक कितीही म्हटलं आपण तरी त्यांच्याकडे सिविक सेन्स हा कमी आहे. कोणीकडे रिक्षावाला चालता येतात मध्येच थुंकतोय, आणखीन काय करतोय, जो कोण वडा खातोय आणि त्याचा कचरा तिथेच टाकतोय, सिगारेट पितोय अशीच टाकतोय.
तू कचरा दिलेश
म्हणजे माझ्या शहराची काळजी मला घ्यायला पाहिजे आणि त्या दृष्टीने आपल्याला ते नियमामध्ये देखील आपल्याला तो बदल करायला पाहिजे.
घ्यायला पाहिजे.
आणि त्या पद्धतीने मी माझी कमिटीमध्ये हा प्रश्न मांडला होता की मुंबईच्या बाबतीमध्ये. आणि आम्ही 15 तारखेला आमची कमिटी 14ला जिथे येईल, 14, 15, 15 आणि 16 आम्ही इथे आहोत. त्यावेळेला मुंबईचे कमिशनर असतील, आपल्या राज्याचे सचिव असतील, ते त्या कमिटीला असतील, तर त्यांना हा प्रॉब्लेम. आणि मी ज्या वेळेला त्या त्या CR पाटीलांकडे मी गेलो पाण्याच्या बाबतीमध्ये, जे वॉटर सोर्सेस आणि डेव्हलपमेंट त्यांचं करणं हे त्यांच्याकडे आहे, खातंच त्यांच्याकडे, तर त्यांना गेलं ते म्हणलं मला महाराष्ट्रातनं असा हे आलंच नाही माझ्याकडे प्रस्ताव.
प्रस्तावच नाही.
मग तो प्रस्ताव नाही आला असेल तर मला त्या माझ्या मिटिंगमध्ये उद्या मांडता येईल की तुम्ही जर प्रस्ताव नाही दिला तर केंद्राच्या माध्यमातून जो काही पैसा मिळणार असेल, 25% असेल, 50% असेल, तर तो पैसा आपल्याला मिळणार नाही आहे.
बरोबर
ज्यावेळेला मी बाकीच्या लोकांचा पैसा बघतो ते माझ्या चार्टमध्ये, त्यावेळेला महाराष्ट्राला कमी आहे.
बरोबर
महाराष्ट्र मजबूत आहे, पण तरी देखील मिळणारा केंद्राकडनं पैसा का सोडायचा आपण?
बरोबर.
आपण जर जवळजवळ 34% टॅक्स हा पूर्ण देशाच्या 34% टॅक्स महाराष्ट्र आणि मुंबई, प्रामुख्याने मुंबई करते, तर मुंबई जर देत असेल 34% तर त्याच्या याच्यामध्ये आपल्याला रिव्हर्समध्ये तेवढा पैसा मिळाला पाहिजे, आणि तो मिळत नसेल तर मागितला पाहिजे.
महाराष्ट्र, मुंबई शहर.
आपला हक्क आहे, मुंबईचा, महाराष्ट्राचा हक्क आहे, तो आपण सोडायचा नाही, हा माझा प्रश्न आहे. आणि त्या पद्धतीने आणि मुंबईमध्ये जी होणारी जी पॉप्युलेशन, वाढणारं पॉप्युलेशन, प्रदूषण, समुद्र खराब होणं, तर ते सर्व जे आहे STP बसवणं, तर याच्या संदर्भात माझी 15 तारखेला ती कमिटी येते, त्याच्यामध्ये हे प्रश्न मी मुंबईच्या माध्यमातून म्हणजे देशाच्या माझ्या महाराष्ट्राच्या माध्यमातून मी मांडणार आहे. आणि त्यासाठी मी प्रामुख्याने पहिल्याने कदाचित कमिटी ती येत असेल मुंबईच्या ह्याच्यासाठी, तर मी ती कमिटी आल्यानंतर तो प्रश्न तिथे मुद्दा हे करू आणि त्यामधल्या कमिशनर आणि सचिव यांना ते प्रश्न विचारले जातील त्यांच्याकडनं.
मुंबई शहरात
हे विचारायचे याच्यासाठी की आमचा हक्काचा आम्हाला मिळाला पाहिजे
भेटलं.
याच्यासाठी, बाकी काय आम्हाला कमी पडतंय कमी आहे नाही, आम्हाला पाहिजे, आमचा हक्क आहे तो मिळाला पाहिजे या दृष्टीने.
तुम्ही आला.
याच्यामध्ये आरेच्या बाबतीमध्ये तुम्हाला माहिती, मी गेले 15 वर्ष याच्यावरती मी झटतोय की आरेत देखील माणसं राहतात. आता आरेच्या जंगलामध्ये माणसं राहायला का जातात? तर एक तर सरकारकडनं, जे आत्ताचंच नाही सर्व सरकारचं बाबतीत, मी स्वातंत्र्य मिळाल्यानंतर किंवा महाराष्ट्राची स्थापना झालेल्या 1960च्या नंतर स्थापना झाल्यानंतर जी ज्या पद्धतीने मुबलक घरं बांधायला पाहिजे होती, भाड्याची घरं बांधायला पाहिजे होती, अफोर्डेबल घरं बांधायला पाहिजे होती, ती काय तशा पद्धतीने बांधली नाही. मग आपण काय करतो, सोयीचं पडल्यानंतर आपण काय कुठे स्वस्त मिळेल, कारण आपला पगार तुटपुंजा असतो आणि त्या तुटपुंज्या पगारामध्ये आपल्याला घर चालवणं, मुलांचं शिक्षण हे सर्व आणि मग त्यामध्ये आरेसारख्या किंवा आणखीन अशा काही अनऑथराईज बांधायला जातात. हे काय सर्वसामान्य नागरिक नाही बांधत, हे सर्वसामान्य दादा ज्या एरियात असतात ना ते बांधतात. परंतु ते आपला पैसा ज्याच्याकडे गरीब गावची जमीन विकतो किंवा आणखी विकतो आणि तो तो बिचारा घेतो, कारण त्याला गरज असते.
बरोबर.
आणि मग ती गरज असताना त्यांनी काय स्वखुशीने काही नाही केलेलं जंगलामध्ये राहायला जाणार आहे. त्यालाही वाटतं माझा मुलगा चांगल्या घरामध्ये राहायला पाहिजे, मला पण शौचालय मिळालं पाहिजे, मी पक्क्या बिल्डिंगमध्ये राहिलं पाहिजे. परंतु परिस्थितीने असल्या कारणाने त्याला तो आरेमध्ये राहतो की आप्पापाड्यात राहतो किंवा फॉरेस्टच्या जाग्यात राहतो. तर एक आपला आर्टिकल 21 संविधानामध्ये आर्टिकल 21मध्ये आहे, त्याच्यामध्ये जो हक्क आहे, मला अन्न मिळालं पाहिजे, मला वस्त्र मिळालं पाहिजे, मला पाणी मिळालं पाहिजे, मला इलेक्ट्रिसिटी मिळाली पाहिजे, त्या आर्टिकल 21च्या अनुषंगाने माझ्या देशातल्या नागरिकांना हे दिलंच पाहिजे.
पाणी मिळालं, वीज मिळाली.
मग माझ्या मुंबईमध्ये राहणाऱ्या या लोकांना का नाही? हा मी मुद्दा त्या ठिकाणी काढला आणि तशा पद्धतीने मी आरेची एक मिटिंग घेतली. म्हटलं तुमचं पत्र जाऊन दे मुंबई महानगरपालिकेला, आणि त्याच्यामध्ये कोर्टाचा निर्णय देखील आहे. कोर्टाचा निर्णय असा आहे की त्या क्रमांक नंबर 10/2012मधील 15/12/14च्या याच्या अनुषंगाने भारतीय संविधानातील मूलभूत अधिकार संदर्भातील कलम 21च्या मधील तरतुदी मानवतावादी दृष्टिकोनातून त्यांनी त्यांना दिलंच पाहिजे. आणि तसं त्यांनी 15/12/2000ला कायदा पण झाला, म्हणजे उच्च न्यायालयामध्ये 15/12/2014 रोजी सांगितलेलं देखील न्यायालयाने की तुम्हाला पाणी द्यायलाच पाहिजे, इलेक्ट्रिसिटी द्यायलाच पाहिजे.
2014.
पण तुमचा तो ज्या वेळेला तुम्हाला आम्ही पाणी पुरवठा मानवतावादी म्हणजे ह्युमॅनिटी ग्राउंडवरती आम्ही देतोय, त्यावेळेला तुम्ही त्या झोपडीचा हक्क सांगू शकत नाही, तो काही पुरावा होत नाही आहे.
नाही.
मला इथे एवढं पाणी दिलं होतं म्हणजे मी तो हे झालेलं आहे. अनऑथराईज कायद्याने जसं 95चं कायदा होता की 95चं जोपर्यंत घर असेल त्याला पात्रता होती, त्यानंतर आपण 2000चं केलेलं आहे आणि नंतर 2021चं केलेलं आहे. आता 2021चं का, तर मुंबईमधला महाराष्ट्रातला आपण सेन्सस 2011, तर 2011चा जो सेन्सस आहे, सेन्सस झाला म्हणून 2011, सेन्सस हा दर हा 10 वर्षांनी झाला पाहिजे.
11 2000. हां.
म्हणजे 61ला झाला, 71ला झाला, 81 झाला, 91ला झाला, 2011ला झाला, पण 2011 नंतर आतापर्यंत झालेला नाही आहे.
नाही.
आणि तो आता 2027ला आपण सेन्सस संपूर्ण देशाचा करतो, त्याच्याबरोबर आपल्या महाराष्ट्राचा देखील सेन्सस होणार आहे, तो आता होणार आहे. पण आपल्या कायद्यामध्ये जे लिहिलेलं आहे की तो 10 वर्षांनी झाला पाहिजे आणि तो दर 10 वर्षांनी झाला पाहिजे, पण तो झाला नव्हता.
दर 10 वर्षाने.
म्हणून तो 11ला जे झाला आहे त्या सेन्ससच्या अनुषंगाने आपण जो SRA develop करायला घेईल त्याच्यामध्ये 2011मध्ये जे राहणारी लोकं असतील, घरं असतील, त्यांना आपण सशुल्क अशा पद्धतीने कायद्यामध्ये केलेलं आहे. आणि म्हणून आप्पापाड्यामध्ये राहणारी लोकं असतील ते देखील ना कुठून ना कुठून पाणी घेत आहेत, कुठून ना कुठून वीज घेत आहेत.
बरोबर. बरोबर.
मग ती जर अशी चोरून लपून घेण्यापेक्षा मी कायद्याने दिली आणि त्या कायद्याने त्यांच्याकडनं पैसे घेतले
हां.
आणि तो माणसं आहेत ना, आरेतल्या गाई गुरं धुवायला आम्ही पाणी देतोय आणि मानवाला पाणी देत नाही, हे कुठेतरी विक्षिप्त वाटतं, चुकीचं वाटतं. ते मी विधानसभेत पण बोललो होतो आणि आता लोकसभेत जिथे मला आता माझा आवाज जिथे पोचेल, मला आता लोकांनी पाठवलेलं आहे आणि माननीय पंतप्रधानांची देखील आहे, सर्वांना चांगलं घर म्हणजे पंतप्रधान आवास योजना 1 ही ग्रामीणसाठी होती, आता पंतप्रधान आवास योजना 2 ही शहरांसाठी आहे.
शहर.
मग त्याच्यामध्ये त्या शहरांमध्ये त्या माणसाला घर मिळालं पाहिजे, या दृष्टीने मी ती मीटिंग कमिटी आणली, ती त्या दृष्टीने आणली.
आता पुढील कामकाज कसं होईल? लोकांपर्यंत पाणी, विजेची सोय कशी निर्मिती?
मी आत्ता देखील अधिवेशनामध्ये जे बोललो आहे 377मध्ये सर्व पास झालेले आहेत आणि त्या पद्धतीने मी ती उद्या ते मांडेन. माझे प्रश्न हे महाराष्ट्र शासनाच्या सचिवांकडे, महाराष्ट्र शासनातल्या मुंबईच्या कमिशनरकडे, आणि ते करून घेईन.
धन्यवाद.